मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात नांदेड नागपूर मार्गावर हदगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आता सहावा दिवस उजळला असल्याने मराठा समाज आक्रमक होत आहे. जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असल्याने सरकारने लवकर निर्णय घ्यावा या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यात सकल मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन केले. तुळजापूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावर हदगाव नाक्यावर हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. एक तासापेक्षा अधिक काळ हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने नांदेड आणि यवतमाळच्या दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी विनंती करून रास्ता रोको आंदोलन उठवले. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. इथे आलेल्या
आज आमचे मराठ्याचे क्रांती सूर्य जरांगे पाटील आज 6 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग करून उपोषणाला बसले. आम्ही समाजाचे दायित्व म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून आमचं कर्तव्य आहे की हदगाव तालुक्यातील सकल मराठा समाजातर्फे आम्ही आज रास्ता रोको केले आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो किंवा इशारा देतो की आमच्या जरांगे पाटलाच्या आणि आमच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य करून ओबीसीतून आम्हाला आरक्षण सगळे सोयरे कायदा लागू करावा.
एक मराठा.